हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी स्कॉलरशिप आणि मंथन परीक्षा यांना उपयुक्त असा घटक डिक्शनरी स्किल. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत जातील. चला तर मित्रांनो, सुरुवात करतोय आपण आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आपला आहे डिक्शनरी स्किल. अत्यंत सोप्या प्रकारचा हा प्रश्न आहे. यामध्ये तुम्हाला जर डिक्शनरी स्किल म्हणजेच थोडक्यात डिक्शनरी बघण्याचे नियम जर माहीत असतील तर तुम्ही ह्या प्रकारच्या प्रश्नामध्ये जेवढे काही गुण असतील ते सगळे पैकीच्या पैकी घेऊ शकता. आणि अगदी सोपे नियम आहेत. काय करायचं आहे, डिक्शनरीमध्ये एखादा शब्द शोधत असताना कोण सुरुवातीला येतो, कोण शेवटी येतो किंवा कोण कुठल्या नंबरला असेल अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारतात. मग ह्यासाठी नियम माहिती पाहिजेत. आता नियम एकदम सोपे, दोनच बेसिक गोष्टी आहेत, त्या फक्त लक्षात ठेवा. काय करायचे, पहिल्या लेटरवरती आपण फोकस करायचंय. समजा मी तुमच्या समोर आता तीन एक्झाम्पल घेतले, ते कप, त्यानंतर पुढे बॉल घेऊयात आपण, त्यानंतर डॉग घेते मी आणि त्यानंतर काय घेतले आपण ॲपल घेतलेले. तर तुम्हाला काय करायचंय, प्रश्न असा असतो की यातला कुठला शब्द दोन नंबरला असेल किंवा तीन नंबरला असेल. ठीक आहे, मग आता आपल्याला काय करायचं असतं डिक्शनरी स्किलमध्ये, तर पहिले जे अक्षर आहेत म्हणजे पहिलं जे काही लेटर दिसतंय तुम्हाला त्यावरती फोकस करायचा. मग आता ह्या लेटरपैकी जे सुरुवातीला येतं त्याला एक नंबर द्या. मग आता ॲपलमध्ये ए सुरुवातीला येतो म्हणून याला एक नंबर, नंतर बी येतं म्हणून बॉलला दोन नंबर द्या, नंतर सी येतं म्हणून कपला तीन नंबर आणि चार नंबरला डी येतं. ठीक आहे, तर अशा प्रकारचे क्रम निश्चित केले आणि मग तुम्ही हवा तो प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. जर त्यांनी दोन नंबरचा कुठला शब्द येईल तर तुमचं उत्तर बॉल आलेलं असेल आणि जर तुम्हाला विचारलं तीन नंबरचा कुठला तर उत्तर तुम्ही कप देणार आहे. ठीक आहे, तर असा एक प्रकार असतो. आणि दुसरा एक प्रकार असा असेल, बघा एक उदाहरण अजून घेऊयात. आता दुसरा प्रकार असा असतो की ज्यामध्ये सुरुवात सेम असते. समजा ॲम आहे, नंतर अँड आहे, त्यानंतर अँड्रॉइड घेऊयात आपण आणि त्यानंतर अजून एक उदाहरण घेऊयात आपण ॲपलचं. ठीक आहे, आता तुमच्या समोर उदाहरणं दिसतात ते बोर्डवरती. तर इथे आपल्याला काय करायचं, योग्य क्रम निश्चित करायचा आहे. आता तुमच्या लक्षात येते सगळ्यांचीच पहिलं लेटर सेम आहे. ज्यावेळेस पहिलं अक्षर सेम येतं तेव्हा दुसऱ्या अक्षरावरती फोकस करायचा. इथं यम आहे, या बाजूला यन आहे, इथं पण यन आहे, त्यानंतर इथं पी आहे. तर तुम्हाला माहिती पहिल्यांदा यम एन आणि पी पैकी एम आधी येतं म्हणून याला एक नंबर दिला. आता इथंही ए एन आहे आणि या बाजूलाही ए एन आहे. मग पुढचं लेटर बघा डी, इथे पण आहे, इथे पण आहे. मग आता हे छोटं आहे म्हणून याला दोन नंबर द्यायचा आणि त्यानंतर तीन नंबर याला आणि पी हे शेवट येतं म्हणून याला चार नंबर. तर अशा प्रकारे आपण क्रम निश्चित करत असतो. तर हेच प्रश्न यावरच आधारित प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात.
आता आपण येतो सॅम्पल क्वेश्चनमध्ये, कशा प्रकारचे प्रश्न आहेत ते बघूयात आपण. बघा, पहिला प्रश्न मी रीड करते. काय दिलेलं आहे तुम्हाला? तर choose the word that is alphabetically third in the given word. तुम्हाला जे काही शब्द दिलेले आहेत चार, त्यापैकी तीन नंबरला कोण येईल? तर बघा, आता ऑप्शनमध्ये आपण जातोय तर सगळ्यांची सुरुवात ए पासून झालेली आहे, म्हणून आपण दुसऱ्या लेटरवरती फोकस करतोय आणि ते लेटर आहे एन, टी, आर आणि पी. मग ज्यावेळेस आपण ए बी सी डी म्हणतो त्यावेळेस बघा आपण सुरुवातीला कशाचा उच्चार करणार आहे? तर के एल एम एन, बरोबर का? एम एन, नंतर ओ पी, बरोबर, O P Q R S T. आता आपला क्रम निश्चित झाला, बरोबर. आता आपल्याला प्रश्न विचारला तीन नंबरला कोण आहे, तर काय केलं आपण, पहिलं लेटर समान असल्यामुळं दुसऱ्या लेटरवरती फोकस केला आणि मग दुसऱ्या लेटरमध्ये क्रमाने येणाऱ्या जो काही असेल लेटर त्याप्रमाणे योग्य असा शब्दांचा क्रम लावला आणि त्यामध्ये मग आपला तीन नंबरला सापडलं ए आर ई आर, म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. चला पुढच्या प्रश्नात येतोय आपण. बघा आता काय प्रश्न विचारलेला आहे, which word will be alphabetically third in the dictionary. तीन नंबरला कोण येईल? आता तीन नंबरला कसं काढायचं, तर सगळ्यांची सुरुवात बी ए ह्या लेटरने झालेली आहे, म्हणून पुढचं लेटर बघायचं ते काय आहे, तर इकडच्या बाजूला आर आहे, इथं एल आहे, या बाजूला जी आहे, इथं बी आहे. मग आता अल्फाबेटिकली पहिल्यांदा बी येतं म्हणून ह्या नंबरला आपण क्रम एक लावूयात. त्यानंतर A B C D E F G येईल म्हणून दोन नंबर बॅगला दिला. नंतर जी नंतर काय येईल, E F G H I J K L, बरोबर का, म्हणून याला तीन नंबर आणि शेवटला चार नंबर बेअरसाठी दिला. आता तीन नंबरचा कोण येतोय तर बॉल, मग याचा ऑप्शन कुठला आला, पर्याय क्रमांक दोन, म्हणून प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. चला पुढच्या प्रश्नात येतो आपण. बघा आता choose the correct alphabetical order of the word. आता तुम्हाला काय करायचंय, योग्य असा क्रम लावायचा आहे. तर बघा A B C D E F G, बरोबर, पहिल्यांदा एफ येतोय आणि त्यानंतर जी येतोय. मग असं कुठे दिसतंय, एफ नंतर जी असलेलं, F G H I J K L M N O P, हा क्रम योग्य आहे, म्हणून प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन. पुढच्या प्रश्नात जाऊयात आपण. Which is the correct order of entries as per the list of word in the dictionary. Okay, आता काय सांगितलेले, डिक्शनरीमध्ये कुठला क्रम योग्य आहे. आता तुम्ही जर डिक्शनरी नीट बघितली असेल तर तुमच्या लक्षात येतं अगदी सुरुवातीला काय असतो तर तो शब्द दिलेला असतो, बरोबर आहे का? डिक्शनरी आपण ओपन करतो, एखादा शब्द वाचत असेल त्यावेळेस आपल्याला काय दिलेलं असतं त्या डिक्शनरीमध्ये, त्या पूर्ण शब्दाचं स्पेलिंग दिलेलं असतं, म्हणजे हेड वर्ड दिलेला असतो, म्हणजे मुख्य शब्द दिलेला असतो. मग मुख्य शब्दांनी आपली सुरुवात होते. मग बघा आपल्या पर्याय क्रमांक तीन किंवा पर्याय क्रमांक चार यापैकी एक उत्तर असणार आहे. त्यामुळे पहिला आणि दुसरा पर्याय रॉंग आहे, कारण डिक्शनरीमध्ये आपण ज्यावेळेस शब्द बघतो त्यावेळेस सुरुवातीला त्याचं स्पेलिंग पूर्ण दिलेलं आहे, म्हणजे हेड वर्ड दिलेला असतो. ठीक आहे, त्यानंतर समजा बॉल असेल तर बी ए डबल एल असं त्या स्पेलिंगमध्ये लिहिलेलं असतं डिक्शनरीमध्ये, आणि लगेच कंसामध्ये त्याचा उच्चार कसा केला जातो, ब बला काना वरती काय केला जातो, चंद्र दिलेला जातो, बॉल असं लिहिलेलं असतं, बरोबर का? म्हणजे त्याच्यानंतर त्याचा काय असतो, उच्चार दाखवलेला असतो करून. याचा अर्थ हेड वर्क नंतर काय येतं, प्रोनाऊन्सिएशन येतं, म्हणजे उच्चार कसा करतात. आणि त्यानंतर मग तो कशाचा प्रकार आहे, पार्ट ऑफ स्पीच, ज्या जाती आहेत शब्दांच्या त्यामध्ये कुठल्या प्रकारामध्ये तो मोडतो, आणि त्यानंतर त्याचा मराठीमध्ये अनुवाद दिलेला असतो. तर हा आपला काय असतो, शब्दांचा योग्य असा क्रम. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नात आपण येतोय. बघा आता पुढचा प्रश्न काय, Which part of the entries is given after meaning of the word in the dictionary. आता एखादा डिक्शनरी मधला आपण शब्द बघत असेल, समजा बॉल आपण बघितलं मागाशी एक्झाम्पल, तर बॉल मुख्य स्पेलिंग लिहिल्यानंतर त्याच्या शेजारी लगेच त्याचा काय केलं जातं, उच्चार दिला जातो, शब्दाची जात, आणि त्यानंतर काय असतं, अर्थ दिला जातो, आणि त्याच्यानंतर अर्थानंतर काय दिलं जातं, तर एक त्याचं उदाहरण पण दिलं जातं. समोर त्याच्या पुढे काय असतं, उदाहरण असतं. म्हणून मिनिंगच्या नंतर काय असतं, तर उदाहरण, म्हणजेच काय असणार आहे, एक्झाम्पल. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं काय, पर्याय क्रमांक दोन. तुम्ही कुठलीही डिक्शनरी बघा, डिक्शनरीमध्ये सगळ्यात सुरुवातीला मुख्य शब्द दिला जातो, बरोबर का? त्यानंतर त्याचा उच्चार असतो, त्यानंतर त्या शब्दाची जात काय आहे, नंतर त्याचा मराठीतील अर्थ काय असतो, आणि त्यावर आधारित एक उदाहरण. अशा प्रकारे त्या शब्दाची सगळी माहिती डिक्शनरीमध्ये दिलेली असते. मग अर्थानंतर म्हणजे मिनिंग नंतर काय येतं, तर उदाहरण येतं, म्हणजेच एक्झाम्पल. म्हणून प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन. चला पुढच्या प्रश्नात आपण येतोय. आता आपण बघणार आहोत क्वेश्चन फॉर प्रॅक्टिस. आता इथं आपल्याला अंदाज येईल की साधारण परीक्षेमध्ये कुठल्या प्रकारचे प्रश्न पडत असतात, त्यामुळे ह्या प्रश्नांची तयारी व्यवस्थित करायची. आपण एक एक प्रश्न बघूयात आता काय काय ते. बघा आता पहिला प्रश्न, Which word will be third in the alphabetical order? तुम्हाला जे काही अल्फाबेटिकल ऑर्डरसाठी दिलेले शब्द आहेत चार, त्यामधला तिसऱ्या नंबरचा कोण आहे? आता ज्यावेळेस तुम्ही हे शब्द बघता ना, तर पहिलं आणि दुसरं ए एन सगळीकडे दिसते. ओके ना? आता आपल्याला बघायचं आहे काय, तीन नंबरचा जो शब्द किंवा तीन नंबरचं जे लेटर आहे ते कुठलं येते. आता तीन नंबरला आपल्यासमोर काय काय दिसते, तर टी एक आहे, त्यानंतर जी एक आहे, त्यानंतर डी आहे आणि त्यानंतर काय दिसते तुम्हाला, तर आय दिसते. ओके, बघा ए एन सगळीकडे समान आहे. मग पुढच्या शब्दावरती फोकस करा, तर टी आहे, जी आहे, डी आहे आणि त्यानंतर आय आहे. आता ज्यावेळेस आपण ए बी सी डी म्हणतो त्यावेळेस पहिल्या नंबरला आपला काय येतोय अल्फाबेटिकल, ह्यामध्ये असलेलं लेटर एक नंबरला डी येते. नंतर डी नंतर काय असतं ई एफ जी, बरोबर, ई एफ जी म्हणजे याला दोन नंबर देऊन टाका. आणि तीन नंबरला काय येतं एच आय, तीन नंबरला येतं आय आणि ऑटोमॅटिक मग टी असलेलं लेटर म्हणजे अँट हे चार नंबरला जाईल. याचाच अर्थ तीन नंबरला कुठले लेटर आपल्याला मिळालं, तर according to our rule animal हा शब्द तुम्हाला या डिक्शनरीमध्ये तिसऱ्या नंबरला सापडणार आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. कळालं का सगळ्यांना? तर आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक चार. कसं काढलं आपण, तर पहिले लेटर समान असतील तर दुसऱ्या लेटरमध्ये बघा ते पण समान असेल तर तिसरं लेटर कुठलं आहे त्याचा योग्य क्रम लावा आणि त्यावरनं त्या शब्दाचं स्थान आपण डिक्शनरीमध्ये काय करतो, निश्चित करतो. चला पुढच्या प्रश्नात येतो आपण. Which entry in the dictionary comes before the part of speech? आता काय सांगितले, पार्ट्स ऑफ स्पीचच्या अगोदर काय माहिती दिली जाते, तर मी मगाशी पण सांगितलं तुम्हाला, पहिल्यांदा काय दिलं जातं तर अगदी सुरुवातीला तुम्हाला तिथे त्या शब्दाचं स्पेलिंग दिलं जातं. त्यानंतर पुढे काय असतं, त्या शब्दाचं उच्चारण कसं केलं जातं, उच्चाराबद्दल माहिती दिलेली असते, बरोबर का? सगळ्यांना आठवते, मी मगाशी पण सांगितलं होतं तुम्हाला याबद्दल माहिती. आणि त्यानंतर पुढे काय असतं तर त्याचं प्रोनाऊन्सिएशन म्हणजे उच्चारण कसं केलं जातं हे असतं. मग पार्ट ऑफ स्पीच असतं, बरोबर का? म्हणजेच पार्ट ऑफ स्पीचच्या आधी आपल्याला काय विचारले, मग काय येतं, प्रोनाऊन्सिएशन येतं. याचाच अर्थ या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. आता आपण येतो तिसऱ्या प्रश्नामध्ये. तिसरा प्रश्न काय तो बघूयात आपण. Which group of the word comes third as per the order of dictionary? डिक्शनरीच्या नियमानुसार तीन नंबरचा जो काही third as per the order of dictionary, तीन नंबरला कोण येईल याबद्दल आपल्याला काय करायचंय, योग्य शब्दगट कुठला असेल तो शोधायचा आहे. ठीक आहे. आता ज्यावेळेस तुम्ही ह्या शब्दांमध्ये बघताय त्यावेळेस तुमच्या लक्षात येतंय अल्फाबेटिकल ऑर्डर खूप महत्वाची आहे. पहिल्यांदा अल्फाबेटिकल ऑर्डर बघा. आता इथे काय दिलेलं आहे बघा, ऑर्डर बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतंय की कुठला गट शब्दगट तिसरा असेल. शब्दकोशातील क्रमानुसार पुढीलपैकी कुठला शब्दगट तिसरा येईल, तीन नंबरला काय असेल. तर इथे सुरुवातीला काय येणार आहे, तर बघा पहिल्यांदा आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डर बघितले तर बी, बी वरून सगळे शब्द सापडतील, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला पर्याय क्रमांक दोन सापडेल. नंतर B C D E F G H I J K L, बरोबर का, यल म्हणजे दोन नंबरला तुम्हाला हा सापडेल गट सगळा. हम्म त्यानंतर यल नंतर काय येईल, M N O P Q R हा तीन नंबरला सापडेल आणि त्यानंतर चार नंबरला एस चे शब्द सापडतील. मग तुम्हाला तोच प्रश्न विचारलाय की तीन नंबरला कुठला ग्रुप सापडेल, तर तीन नंबरला आपल्याला काय सापडतो, तर पर्याय क्रमांक तीन सापडतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नात येतोय आपण. Which word come next after the word examination in the dictionary? Examination नंतर कुठला शब्द येईल डिक्शनरीमध्ये असा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, आता आपण बघूयात एक्झामिनेशनचं स्पेलिंग बघा आणि ऑप्शनमध्ये काय काय स्पेलिंग दिले ते पण बघायचे, आणि जर ते जितके साम्य आहे त्याच्या पुढचं स्पेलिंग वेगळं बघायचं कोणतं आणि ते मग अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये कुठे येतं ते शोधायचे. आता बघा एक्झामिनेशन, एक्झामिनेशन या शब्दामध्ये जे शब्द आहेत ते कुठपर्यंत सारखे आहेत, तर बघा एक्झाम, इथं एक्झाम पर्यंतचा काय दिसतोय भाग सारखा दिसतोय. हम्म इथे काय दिसतंय एक्झामिन, इथपर्यंतचा भाग सारखा दिसतोय है ना, एन पर्यंतचा. इथं काय येतंय एक्झामिन, इथं ई पर्यंतचा भाग सारखा येतो, हा ई येत नाही. आणि इथं पण काय येतंय एक्झामिन पर्यंत येतोय. आता पुढे आपल्याला काय करावं लागणार आहे, साम्य कुठला, हा पी आहे ना, हा सगळ्यात शेवट येणार आहे, बरोबर का, कारण अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये बाकीच्यांपेक्षा हा सगळ्यात सर्वात नाही येत, शेवट येतो, त्यामुळे याला चौथा क्रमांक देऊन टाकूयात. आता एम पर्यंत सेम आलं, बरोबर ना. मग आता इथं काय केलं आपण, साम्य एक्झामिन इथपर्यंत आलेलं आहे. आता शेवट ई आहे, इथं पण ई आहे, पण इथं दोन वेळा ई आहे, म्हणजे आपण काय करूयात, तर याच्यानंतर येणारा शब्द कुठला असणार आहे, हा हा असणार आहे, बरोबर. म्हणून काय असणार आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर किती येईल आपलं, तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे, कारण एक्झामिनेशन नंतरचा शब्द कुठला असेल तर एक्झामिन असेल, हम्म तो कुठला, पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अक्युरेट उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण, प्रश्न क्रमांक पाच. आता प्रश्न क्रमांक पाच मध्ये बघा काय येते, प्रश्न क्रमांक पाच मध्ये वाचूयात आपण, रीडिंग करूयात question. Which word comes before the word jolly? काय सांगितलेलं आहे बघा, जॉली हा जो शब्द आहे याच्या अगोदर कुठला शब्द डिक्शनरीमध्ये असू शकतो? प्रश्न विचारला आपल्याला जॉली शब्दाच्या अगोदर कुठला शब्द येऊ शकेल, तर त्यासाठी आपल्याला जॉलीचं स्पेलिंग बघायचंय. J O double L Y हे आहे जॉलीचं स्पेलिंग. आणि मग त्यांनी विचारलं आपल्याला काय, तर जॉलीच्या अगोदर कुठला शब्द येईल. मग आता जॉलीच्या अगोदर काय येऊ शकतोय, तर बघा हा यू आहे, जे सगळ्यांची सुरुवात जेनी आहे त्यामुळे जे कॉमन आहे. पुढच्या लेटरमध्ये या यू ओ यू ओ. आता जॉलीचं स्पेलिंगमध्ये जे ओ आहे, बरोबर ना, म्हणजेच काय होणार आहे इथं ओ लेटरच्या अगोदर कुठलं येते, तर A B C D E F G असं ज्यावेळेस तुम्ही म्हणत जाल O P Q R S T U V W X Y Z. आता आपल्याला काय करावं लागेल, ओ पी क्यू आर. बघा ओ नंतर पी येईल, पी नंतर Q R S T U हे शब्द येतील. आता इथं जॉली हा शब्द आहे, जॉली नंतर काय येईल असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, बरोबर ना. बिफोर, बिफोर म्हणजे आधी विचारलेलं आहे. मग जॉलीच्या आधी काय येईल हा प्रश्न आपल्याला विचारलाय. जॉली नंतर काय येते बघा, जॉय येईल, बरोबर आहे. आता आपल्याला प्रश्न विचारलाय जॉलीच्या आधी काय येते, मग जॉय तर नंतर येणार आहे कारण जे ओ वाय हे स्पेलिंग आहे. मग जे ओ एलच्या आधी काय येऊ शकतं, जे ओ के येणार आहे कारण के हे लेटर कोणाच्या आधी येतं, एलच्या आधी येतं. त्यामुळं ह्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे, तर प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, जोक. ठीक आहे, का कारण स्पेलिंग तुम्ही नीट बघितलं तर जे ओ एल आहे, मग एलच्या आधी काय येतं तर के येतो, मग के हे स्पेलिंगमध्ये आहे म्हणून याचं उत्तर आलं पर्याय क्रमांक दोन. चला पुढच्या प्रश्नामध्ये आपण जाऊयात. प्रश्न क्रमांक सहा बघा, where will the word day break be found in the dictionary. Day break हा शब्द कुठे सापडेल, तर आता त्यासाठी आपल्याला डिक्शनरीचे नियम आठवायला पाहिजेत. डे ब्रेक हा शब्द कुठे सापडेल, ऑप्शन बघूयात आपण. बिफोर डे सांगितले त्यांनी, त्यानंतर पुन्हा काय सांगितलेलं आहे आफ्टर डे ड्रीम, त्यानंतर बिफोर डे ड्रीम, त्यानंतर आफ्टर डे लाईट. आता काय येईल बघा, day before day dream, day ड्रीमच्या अगोदर काय असणार आहे, डे ब्रेक असणार आहे. डे ड्रीमच्या अगोदर काय असेल, डे ब्रेक असणार आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. पुढच्या प्रश्नात येतोय आपण प्रश्न क्रमांक सात, choose the correct alternative that is alphabetical fourth in the dictionary. याचा अर्थ काय झाला, तर डिक्शनरीमध्ये चार नंबरला काय येईल, तर ज्यावेळेस आपण बघूयात स्पेलिंग तर सगळ्यांची सुरुवात आरपासून होते, मग नंतर आपण ए मध्ये येतोय, तर ह्या दोघांची स्पेलिंगची सुरुवात ए मध्ये येते, बरोबर का.
त्यामुळे हा विषय येत नाही. आपल्याला फक्त शेवटचं बघायचंय. मग आर ई हा असेल किंवा आर ई आय. आता काय येईल? आधी आय येतं आणि त्यानंतर एन येतं. याचा अर्थ प्रश्न क्रमांक सातचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक. चला पुढच्या प्रश्नात येतोय आपण. प्रश्न क्रमांक आठ मध्ये Where will you look up the word bring in the dictionary? याचा अर्थ काय होतो, डिक्शनरीमध्ये ज्यावेळेस तुम्ही बघाल तर तुम्हाला ब्रिंग हा शब्द कुठे सापडेल? तर ब्रिंग हा शब्द तुम्हाला कुठे सापडणार आहे? तर before break, after break, before boy or after buy. आता उत्तर काय येईल बघा, बी आर आय. मग आय का ई आधी येतो ते पहिलं माहिती असलं पाहिजे. तर A B C D E F G H I, बरोबर ना? आय नंतर येतो म्हणजेच काय असणार आहे, तर उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, आफ्टर ब्रेक. ब्रेकच्या स्पेलिंग नंतर तुम्हाला ब्रिंगचं स्पेलिंग मिळणार आहे डिक्शनरीमध्ये. पुढचा प्रश्न बघूयात. Which word will come after work in the dictionary? म्हणजे डिक्शनरीमध्ये ज्यावेळेस तुम्ही बघाल वर्क हा शब्द, त्यानंतर कुठला शब्द येईल असा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. आता वर्क या स्पेलिंगची सुरुवात डब्ल्यू ओ आर नी होते आणि शेवट के आहे, बरोबर का? मग वर्क नंतर बघा डब्ल्यू ओ आर डी हा आधी येणार आहे. आपल्याला विचारले वर्क नंतर काय येईल, मग डब्ल्यू नंतर काय येतं? W O R K. Work नंतर काय येईल? डब्ल्यू नंतर काय येतं? डब्ल्यू एक्स वाय झेड, बरोबर का? आपल्याला नंतरच विचारलेलं आहे, त्यामुळे नंतरचे स्पेलिंग म्हणजे लेटर्स बघायचेत आपल्याला आणि त्यावरून आपल्याला कळतंय काय, तर वाय नंतर येतं, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. चला पुढच्या प्रश्नात आपण येऊयात. Where will you look up the words with P in the dictionary? याचा अर्थ काय, तर पी अक्षराचे शब्द तुम्हाला कुठे सापडतील? पी कधी येतं? ओ नंतर पी येतं, बरोबर ना? आफ्टर, आफ्टर ओ, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक म्हणजे आफ्टर ओ. अकरा नंबरचा प्रश्न बघा, दोन हजार तेवीस मध्ये पडलेला आहे. Choose the correct alternative to complete following word chain of the alphabetical order. म्हणजे जी तुम्हाला अल्फाबेटिकल ऑर्डर दिलेली आहे ती पूर्ण करण्यासाठी योग्य शब्द त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, बसवायचं आहे. मग आता आपण ती अल्फाबेटिकल ऑर्डर बघूयात. पहिल्यांदा काय दिलेली आहे ती बघा. पहिल्यांदा काय दिले, पॅन, नंतर पेन दिलेलं आहे आणि त्यानंतर पूल दिलेले आहे. याचा अर्थ मध्ये आता काय टाकावं लागेल आपल्याला, तर पॅन नंतर पेन आणि पेन नंतर पुन्हा काय येणार आहे, तर ए बी सी डी म्हणायची. ई नंतर काय येईल, ई नंतर एफ असेल, जी असेल, बरोबर, एच आय जे के, ह्याप्रमाणे तुम्ही वाचत जायचे, म्हणत जायचे. आता तुमच्या लक्षात येईल की ज्यावेळेस आपण हा पार्ट पूर्ण करू त्यावेळेस तुमच्या लक्षात येतंय ई नंतर काय येतं, इथं ओ येईल. म्हणजेच ही जी सिरीज आहे ती पूर्ण करण्यासाठी यूच्या आधीचं लेटर आणि ईच्या नंतरचं लेटर वापरायचं आणि ते कोणतं येतं मग, पॉटर येईल शब्द, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर येईल, प्रश्न क्रमांक अकराचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. चला पुढच्या प्रश्नात जाऊयात आपण. काय दिलं बघा, रिअरेंज म्हणजे तुम्हाला पुन्हा क्रम लावायचा आहे. First letter of each of the following picture in the alphabetical order. आता चित्र बघायचेत. चित्रामध्ये तुम्हाला पहिल्या चित्रात काय दिसते तर टायगर आहे, नंतर लायन आहे, नंतर झेब्रा आहे आणि त्यानंतर काय दिसते, याक दिसते. तर तुम्हाला आता तोचा क्रम लावायचा आहे. मग काय क्रम असतो पहिल्यांदा, तर पहिल्यांदा आपलं काय येतं ए बी सी डी मध्ये K L M N O P Q R S T, याला एक नंबर येईल, याला दोन नंबर येईल आणि नंतर तीन नंबर वाय ला येईल आणि चार नंबर कशाला येईल, झेड ला येईल. तर क्रम आपला लावून झालेला आहे. आता असा क्रम तुम्हाला कुठे दिसतोय ते बघा, एल त्याच्यानंतर काय असेल टी, नंतर वाय आणि झेड, हा क्रम दिसतोय पर्याय चार मध्ये, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. पुढच्या प्रश्नात येतोय आपण, By arranging the given words in alphabetical order, which word will be in the middle position? याचा अर्थ काय झाला तर मिडल पोझिशन मध्ये कोण येतं, म्हणजे मध्यभागी कोण असणार आहे, तीन नंबरला कोण येईल, असा तो प्रश्न आहे. आता आपण बघूयात काय काय दिलेलं आहे. तर सगळ्यांची सुरुवात बघा, इथं काय दिसतंय A B C D E F, E F नंतर जी एच आय, बरोबर आहे. आता लक्षात येत असेल तुम्हाला A B C D E हे चारही शब्द एफच्या अगोदर येणार आहेत, म्हणजेच आपल्याला काय करायचं, तीन नंबरचं लेटर शोधायचे. आता तीन नंबरचं लेटर शोधण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, स्पेलिंग बघा, याच्यामध्ये ई आय ई आहे, इथेही ई आय ई, इथेही ई आय ई आणि इथं ई एल आहे, बरोबर का. म्हणजे क्रम पहिला नंबर कोणाला लागणार आहे, ई एल ला लागेल, बरोबर, कारण वायच्या अगोदर एल येते, ठीक आहे, म्हणून एल्बो ला नंबर एक आला. आता आपल्याला तीन नंबरचं शोधायचे, सगळ्यांमध्ये ई आय ई. मग पुढच्या लेटरमध्ये बघा एल, इथं काय दिसतंय, एल दिसतंय, या बाजूला बी दिसतंय, इथंही एल आहे, मग बी असल्यामुळे याला दोन नंबर द्या. आता पुढे एल आय आहे आणि इथं एल ए आहे, मग अल्फाबेटिकली कुठलं येणार आहे तर I lash हे काय करणार आहे तर तीन नंबरला येण्याची शक्यता आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिक्शनरीवर आधारित प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. धन्यवाद.